नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या.
माझ्या पाठीमागं तुम्ही पाहत असाल, मातंग समाज Renapur यांच्या वतीनं जे आहे ते एक रस्ता रोको करण्यात आला. हा रस्ता जो आहे तो लातूर तो अंबाजोगाई जाणारा रस्ता आहे. आता हे रस्ता रोको करण्याचं कारण काय, तर चाकूर या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालय जे आहे त्या ठिकाणी फोटो अशा पद्धतीनं कार्यालयाच्या खिडकीच्या बाजूला म्हणजे की पाऊस येऊ नये म्हणून तिथं अडकवण्यात आला होता. आणि त्या संदर्भामध्ये समाजातील एका कार्यकर्त्यांनी, एका नेत्याने तो फोटो पाहिला, तो फोटो काढला आणि समाज माध्यमावरती तो व्हायरल झाला. आता मुद्दा येतोय असा प्रश्न की जवळ येतो मुद्दा असा प्रश्न येतोय की हा देश जो आहे तो आपल्या महापुरुषांच्या प्रेरणेवरती, विचारांवरती चालतो, परंतु कुठंतरी एक मनुस्मृती जी असते आणि जी जातीय कीड जी असते ते अशा पद्धतीनं कुठंतरी आपल्याला वर तोंड काढताना पाहते. आपल्यासोबत आंदोलन करते, आपण त्यांच्याकडे त्यांची प्रतिक्रिया विचारणार. काय सांगाल, एकूण काय प्रकार घडला होता?
चाकूर शहरामध्ये तहसील कार्यालय भूमी विभागामध्ये दर्शनीय भागामध्ये जे की मागील काळामध्ये कंटिन्यू 10 ते 12 दिवस पाऊस पडला, त्या पावसाच्या अनुषंगाने तहसील कार्यालयामधील 11 लोकांचा स्टाफ होता. त्या 11 लोकांपैकी एका व्यक्तीने त्या फोटोचा अशा ठिकाणी लावण्यात आली जेणेकरून तिथून वारा पाऊस येऊ नये या उद्देशाने लावण्यात आली होती, त्याला गोष्टा वगैरे लावून. परंतु कालांतराने ऊन पाऊस वाऱ्यामध्ये ते फाटला, फाटल्यानंतर ते फोटो उघडी झाली आणि ते उलटी लटकवलेली होती तहसील कार्यालयाच्या दर्शनीय भागामध्ये. किती निंदनीय बाब आहे. एखाद्या महापुरुषाला जर तुम्ही तुमच्या इमारतीच्या, शासकीय इमारतीच्या दर्शनीय भागामध्ये उलटं लटकवण्यात येते, त्याच्यामुळे ती काही आमच्या कार्यकर्त्याच्या निदर्शनात आल्यानंतर आम्ही त्या चाकूर तहसीलचे तहसीलदार नरसिंहजी जाधव साहेब व गवई मॅडम त्या प्रमुख आहेत त्या भूमी अभिलेखाच्या, यांच्या निदर्शनात आणून देऊन आम्ही त्यांना लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी सुद्धा चूक मान्य केली आणि हे अनावधानानं आणि हे नजर चुकीनं आमच्या हातून कुण्यातरी कर्मचाऱ्याच्या हातून हे प्रकार घडलेला आहे आणि आम्ही ह्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करत आहोत. मॅडम म्हणलं, लोकशाहीमध्ये जर प्रत्येक गुन्हेगार प्रत्येक गुन्हा करून जर माफी मागत असेल आणि नरसिंहजी जाधव साहेबांनी रीतसर असा पंचनामा करण्याचे आदेश दिले आणि आदेश दिल्यानंतर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं सन्मानपूर्वक त्या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेचं
घटना किती दिवस घडली?
घटना 19 तारखेला घडलेली आहे आणि आज तगायत 30 तारीख आहे. तर 11 दिवस उलटून गेल्यानंतरही जर हे शासन प्रशासन याची दखल गंभीररित्या घेत नसतील तर सर्वसामान्य त्यांच्या विचारांच्या त्यांच्या अनुयायांना रस्त्यावर उतरल्याशिवाय, लोकशाहीच्या सनदशील मार्गाने आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून सर्व बांधव रेणापूरमधील हे रस्त्यावर उतरून न्यायाची अपेक्षा शासनाकडून करत आहेत.
देश महापुरुषांच्या विचारावरती चालतो, कुठेतरी महापुरुषांना स्वतःच्या पद्धतीनं कुठेतरी त्याची विटंबना केली असेल. परभणीची घटना फार लांबची नाही आहे, खूप दिवस कमी दिवस झाले त्या घटनेला. अशा घटना जर घडत असतील तर पुढे
अशा जर घटना घडत राहतील तर सर्व समाज बांधवांना रस्त्यावर उतरून प्रत्येक वेळेस आंदोलन करणं, कदाचित ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करावे लागतील. कारण ही घटना होऊन तब्बल 11 दिवस झाले इथं आणि त्या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालयामध्ये उपअधीक्षकपदी असलेली गवई मॅडम हे सरस त्या ज्या माणसाने घटना घडवलेली आहे तर त्या माणसाला पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. कारण आम्ही ज्या दिवशी त्या ठिकाणी भेटायला गेलो तर त्या ठिकाणी माफी मागताव असं पत्र आम्हाला देण्यात आलं. काय म्हणजे तुमच्याकडून गुन्हा घडतंय, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नाव सांगायला तयार नाही किंवा त्या माणसाला शिक्षा द्यायला तयार नाही. आमची मागणी आहे ह्या घटनेमध्ये सामील असलेले सगळे आरोपी, ती गवई मॅडम पाठीशी घालणारी, त्या सगळ्यांना जोपर्यंत कायमस्वरूपी नोकरीहून बडतर्फ करण्यात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या आंदोलनात ठिणगी पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याचे पडसाद जे होतील ह्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील, या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
नक्कीच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रशियामध्ये म्हणजे भारत सोडून दुसऱ्या देशामध्ये याच महापुरुषांचे पुतळे उभा करतायत. मात्र त्याच प्रशासनातील लोक अशा पद्धतीनं जर ते फोटो फक्त पाऊस येऊ नये म्हणून जर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा फोटो त्या खिडकीला जर आधार लावत असतील तर ही किती मोठी शोकांतिका आहे. असे प्रकार नक्कीच थांबले पाहिजेत. मी होतो Renapur मध्ये माझ्या सहकारी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.